उल्हासनगरच्या मराठा सेक्शन विभागामध्ये अनियमित पाणीपुरवठा होतोय. याविषयी नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. याबाबत उल्हासनगर महापालिकेच्या अधिकाऱ्यांकडे तक्रारी करूनही समस्या सुटत नाहीयेत. त्यामुळे आज नागरिकांनी आमरण उपोषण केलेलं आहे. उल्हासनगरमध्ये 26 बोगस डॉक्टर्स असल्याची सूचना महापालिकेला मिळाली आहे आणि त्यानुसार मुख्य वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दवाखान्याची झाडाझडती घेतली. यामध्ये प्रॅक्टिस करताना आढळलेल्या 18 डॉक्टरांच्या विरोधात पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले. दरम्यान
कॉमस्कोरनुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
त्यांचे दवाखाने आता सील करण्यात आले आहेत. महापालिका आयुक्त मनीषा आव्हाळे यांनी उल्हासनगरकरांसाठी मालमत्ता कर भरण्यासाठी 3 टप्प्यामध्ये लागू केलेली अभय योजना कमालीची फळाला आलेली आहे. गेल्या 112 कोटी रुपयांचा रेकॉर्ड ब्रेक करून त्यांनी 126 कोटी 10 लाख रुपयांचा वसुलीचा नवा उच्चांक गाठलेला आहे. अंबरनाथमध्ये एका तरुणावर टोळीनं कोयत्यानं हल्ला केला. या हल्ल्यामध्ये तरुण गंभीर जखमी झालाय. उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयामध्ये उपचार सुरू असून होळीच्या आधी झालेल्या भांडणाच्या रागातून हल्ला करण्यात आल्याचा दावा तरुणानं केलेला आहे. या प्रकरणी अंबरनाथ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. आता पाहूयात महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. कृषी पीक विम्याबद्दल माहिती माणिकराव कोकाटे यांनी दिलेली आहे. 31 मार्चपर्यंत शेतकऱ्यांना पीक विमा देण्यात येईल असं म्हणत कृषी संजीवनी योजनेच्या धर्तीवर नवी योजना विचाराधीन असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. पुण्यातील स्वारगेट प्रकरणातील आरोपी दत्ता गाडेला 8 एप्रिलपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. न्यायालयीन कोठडी संपत असल्यामुळे गाडेला व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून हजर करण्यात आलं. न्यायालयाने त्याच्या कोठडीमध्ये वाढ करत गाडेला 8 एप्रिलपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. पंतप्रधान मोदी 30 मार्चला नागपूर दौऱ्यावर येणार आहेत. विमानतळावर आगमन झाल्यानंतर ते डॉक्टर हेडगेवार स्मृती भवन, त्यानंतर दीक्षाभूमी आणि माधव नेत्रालय इथं जाणार आहेत. दरम्यान मोदींच्या दौऱ्यानिमित्त नागपुरात कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे.